श्री स्वामी समर्थ. यावर्षी आठवी माळ ही तीस ऑक्टोबर वार मंगळवारी आलेली आहे आणि शारदीय नवरात्रीची नववी माळ म्हणजे महानवमी ही एक ऑक्टोबर वार बुधवारी आलेली आहे आणि दशमी म्हणजे दसरा हा दोन ऑक्टोबर वार गुरुवारी आलेला आहे. तुम्ही जर बसता उठता उपवास धरला असेल आणि जर तुमच्याकडे हा उपवास अष्टमीला म्हणजे आठव्या माळेला सोडत करत असतील तर तो उपवास यावर्षी तीस ऑक्टोबर वार मंगळवारी आलेला आहे. हा उपवास तुम्हाला मंगळवारी धरून बुधवारी सोडायचा आहे. आणि जर आणि जर तुमचा हा उपवास बसता उठता हा उपवास करत असाल आणि तुमच्याकडे हा उपवास नवमीला म्हणजे नवव्या माळेला करण्याची प्रथा असेल तर यावर्षी हा उपवास एक ऑक्टोबर वार बुधवारी आलेला आहे. हा उपवास तुम्हाला बुधवारी धरून गुरुवारी सोडायचा आहे. बऱ्याच जणांकडे नवमीला घट हलवले जातात तर बऱ्याच जणांकडे दशमीला घट हलवले जातात. नवरात्रीचे नऊ दिवस घटाचे पूजन केले जाते, आपल्या कुलदेवीचे पूजन केले जाते. नवरात्रीचे नऊ दिवस देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. या वर्षीची नवरात्रीची सांगता म्हणजेच दशमी हे दोन ऑक्टोबर वार गुरुवारी होणार आहे. या दिवशी तुम्ही घटाला काय नैवेद्य दाखवायचा आहे, तसेच नवरात्रीचे नऊ दिवसाचे जे उपवास आहेत ते कधी सोडायचे आहेत, उपवास सोडताना कोणता पदार्थ खायचा आहे, तसेच नवरात्रीमध्ये आपण जी कडाकणी करतो ती कोणत्या माळेला करायची आहे आणि कोणत्या देवीला अर्पण करायचे आहे आणि घट हलवताना कोणत्या दिशेला हलवायचं आहे आपण पाहणार आहोत. घटस्थापना करताना आपण आपले देव हे पाण्याच्या विड्यावर बसवलेले असतात. ते देव कधी हलवायचे आणि देवपूजा कधी करायची, जर आपण अखंड दिवा लावला असेल तर तो कधी हलवायचा, तर या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मिळणार आहेत. आपण जे घट बसवलेले आहेत ते कधी हलवायचे आहेत, तर घट हे कधी उठत आहेत. यावर्षी घट एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला वार बुधवार नवमी तिथी आहे म्हणजेच महानवमी आहे आणि महानवमीला म्हणजेच एक ऑक्टोबर बुधवारी घट उठ हे उठत आहेत किंवा घट हे हलवायचे आहेत. जर तुमच्याकडे प्रथा असेल की नवमीला घट हलवण्याची प्रथा जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही एक ऑक्टोबर बुधवारी घट हलवू शकता. आणि काहींच्या घरामध्ये अशी प्रथा असते की दशमीला म्हणजेच दसऱ्या दिवशी घट हलवतात किंवा उचलतात, तर तुम्ही दोन ऑक्टोबरला वार गुरुवार या दिवशी घट उचलायचे किंवा हलवायचे आहेत. जर तुमच्याकडे पद्धत असेल की महानवमीला घट हलवायचे किंवा उचलायचे तर तुम्ही एक ऑक्टोबर वार बुधवार या दिवशी उचलायचे आहेत. आणि तुमच्याकडे पद्धत असेल की दशमीला घट उचलायचे किंवा हलवायचे तर तुम्ही दोन ऑक्टोबरला वार गुरुवार या दिवशी घट हलवायचे आहेत. आता आपण बघूया की घटाला नैवेद्य काय दाखवायचा. ज्या दिवशी घट उठतात त्या दिवशी आपल्याला पुरणपोळीचा नैवेद्य करायचा आहे. बऱ्याच घरांमध्ये त्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य केला जातो आणि तोच नैवेद्य घटालाही दाखवला जातो आणि हाच पुरणपोळीचा नैवेद्य आपल्याला घटालाही दाखवायचा आहे. याचा नैवेद्य कुळाचाराप्रमाणे बनवला जातो. तसेच घटाला नैवेद्य म्हणून पुरणाचे दिवेही बनवले जातात. हे पुरणाचे दिवे तुम्ही अकरा किंवा एकवीस नैवेद्य म्हणून दाखवू शकता. त्यानंतर त्या दिव्यात तुपाचे फुलवात घालून त्या दिव्यांनी घटाची तुम्ही आरतीही करू शकता. त्यानंतर तुम्ही घट हलवू शकता. त्यानंतर तुम्ही नऊ दिवसाचा उपवास सोडू शकता. तुमच्याकडे अशी कोणती प्रथा असेल की उपवास सोडताना वेगळा कोणता पदार्थ खाऊन उपवास सोडत असेल तर तुम्ही तो पदार्थ खाऊन उपवास सोडू शकता किंवा तुम्ही आपण तो पुरणपोळीचा स्वयंपाक केलेला असतो त्यानेही तुम्ही तुमचा नऊ दिवसाचा किंवा बसता उठता तुम्ही उपवास सोडू शकता. आणि जर काही कारणास्तव तुम्हाला पुरणपोळीचा स्वयंपाक करणे शक्य नसेल तर तुम्ही कोणता एखादा तरी गोड पदार्थ नैवेद्य म्हणून करायचा आहे. त्यामध्ये खीर, शिरा, गोड उपमा असा कोणताही पदार्थ बनवून घटाला नैवेद्य दाखवायचा आहे. घट हलवताना आपल्याला पाच मुले बोलवायचे आहेत आणि या पाच मुलांना घटाला हात लावायला सांगायचा आहे. आपण ज्याप्रमाणे तळी उचलतो त्याप्रमाणे हा घट पाच वेळा उचलून खाली ठेवायचा आहे आणि घट पाच वेळा उचलताना प्रत्येक वेळी आपल्याला आपल्या कुलदेवीचा जय जयकार करायचा आहे. तुम्ही आई राजा उदो उदो असा जय जयकार करू शकता किंवा जय माता दी असाही जय जयकार करू शकता. त्यानंतर घट पाच वेळा उचलून खाली ठेवायचा आहे आणि तुमच्या कुलदेवीचे नाव घेऊन तुम्ही हा घट हलवायचा आहे आणि हा जो घट आहे तो तुम्हाला थोडासा उत्तर दिशेला सरकवून ठेवायचा आहे. आणि या वर्षीचा दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचा घट हलवण्याचा शुभ मुहूर्त हा दुपारी बारा वाजून चार मिनिटांपासून ते बारा वाजून एक्कावन्न मिनिटांपर्यंत आहे. आणि तुम्ही घरात जो काही गोड पदार्थ केला असेल तो पदार्थ त्या पाच आलेल्या मुलांना प्रसाद म्हणून द्यावा किंवा कडाकणी केली असेल तर ती कडाकणीही तुम्ही प्रसाद म्हणून त्या मुलांना देऊ शकता. उपवास सोडताना तुम्हाला जास्त तिखट, तेलकट किंवा मसालेदार पदार्थ खायचे नाहीयेत. उपवास सोडताना तुम्हाला संपूर्ण सात्विक अन्नपदार्थ खायचे आहे.
जर तुम्ही घटाला नैवेद्य दाखवायला पुरणपोळी केली असेल तर तेच पुरणपोळी तुम्ही खाऊन उपवास सोडू शकता किंवा जर तुम्ही कोणता गोड पदार्थ केला असेल तो पदार्थ खाऊन तुम्ही उपवास सोडू शकता. आपल्याला उपवासाच्या अन्नपदार्थांमध्ये मसूर डाळ किंवा वांगे याचा उपयोग करायचा नाही किंवा लिंबू चिरणे, लिंबू पिळणे या गोष्टीही आपल्यास उपवास सोडताना टाळायच्या आहेत. या सर्व गोष्टींचे उपवास सोडताना आपल्याला पालन करायचे आहे. आता आपण बघू की कडाकणी कधी करायची आहे, कडाकणी घटाला कधी बांधायची आहे. कडाकणी ही आपण नवरात्र उत्सवात देवीला आणि घटाला बांधण्यासाठी करत असतो. कडाकणी ही मैदा आणि साखर वापरून त्याची गोड पुरी तयार केली जाते, तिला कडाकणी असे म्हणतात. तर काही जणांच्या घरी खाण्यासाठी तिखट कडाकणीही करतात, तसेच बेसनाचा वापर करून कडाकणी भरूनही करतात. तसेच या कडाकण्यांची दोऱ्याने एकावर एक ओवून कडाकण्याचे पाच किंवा सात किंवा तुमच्या इच्छेनुसार बांधल्या जातात. तसेच या कडाकण्याचे देवीला काही सौभाग्य अलंकारही केले जातात. वेणी, जोडवे, फणी, पान, सुपारी, कुंकवाचा करंडा अशा प्रकारचे वेगवेगळे अलंकार बनवून देवीला नैवेद्य म्हणून दाखवले जातात. हा कडाकण्याचा नैवेद्य तुम्ही पाचव्या माळेला, सातव्या माळेला, आठव्या माळेला किंवा नवव्या माळेला यातील कोणत्याही दिवशी तुम्ही तुमच्या वेळेनुसार त्या दिवशी बांधू शकता. घट हे महानवमीला हलवले जाणार आहे. तर महानवमीला देव हे न हलवता देवांची पूजाही दशमी दिवशी करायची आहे. म्हणजेच देवांची पूजाही दोन ऑक्टोंबरला गुरुवारी करायची आहे. किंवा जर तुमच्याकडे जर नवमीलाच पानावर बसलेल्या म्हणजेच घटी बसलेल्या देवांना हलवण्याची प्रथा असेल तर तुम्ही नवमीला नवव्या माळेला देवपूजा करू शकता आणि देव घटी पानावर बसलेले आहेत, जी पाने असतात ती सर्व पाने घराच्या माळ, हार, फुले हे सर्व निर्माल्य आपल्या विहिरीत किंवा नदीत किंवा घराजवळ कोणत्याही वाहत्या पानात तुम्हाला हे सर्व सोडायचे आहे. पण जर आपली देवपूजा झाली असेल तर देव उठले असतील, आपला घट उठला असेल तरी आपल्याला लगेच अखंड दिवा फुंकर मारून किंवा वारे घालून कसेही विझवायचे नाही. तर अखंड दिवा हा त्या दिव्यातील संपूर्ण तेल संपल्यावर त्या दिव्याला शांत होऊ द्यायचे आहे. तोपर्यंत तुम्ही तो दिवा विझवायचा नाही. तेव्हा दिव्यातील तेल संपेल तेव्हा तो दिवा शांत होईल, तेव्हाच त्या दिव्याला उचलून तुम्हाला स्वच्छ धुवून ठेवायचा आहे. तोपर्यंत जर घट उचलल्यानंतर किंवा घट उचलताना किंवा देवपूजा करताना जर तुम्हाला दिव्याची अडचण होत असेल तर तुम्ही दिवा थोडा सरकवून ठेवू शकता आणि तुम्ही जे घटावर पाणी ठेवलेले असते, त्यात एक रुपयाचं नाणं आपण टाकलेलं असतं. ते नाणं तुम्ही तुमच्या तिजोरीत किंवा तुमच्या पर्समध्ये ठेवू शकता. तसेच जे घटावरील ठेवलेले पाणी असते ते पाणी आपण नऊ दिवस पुजलेले असते, त्यामुळे त्या पाण्यात देवी तत्व आलेलं असतं. त्यामुळे ते पाणी थोडे आपल्या घरात शिंपडावे आणि राहिलेले पाणी तुळशीला व्हावे किंवा तुमच्या घरी जर झाडे फुलांचे रोपे असतील तर त्यांना तुम्ही वाहू शकता. त्यानंतर घटावर ठेवलेले जो नारळ असतो तो तुम्ही तुमच्या देवाऱ्यात कलशावर ठेवून त्याची वर्षभर पूजा करू शकता किंवा जर तुमच्याकडे ही पद्धत नसेल तर तुम्ही तो नारळ फोडून त्या नारळाचे काही गोड पदार्थ करून खाऊ शकता किंवा जर तुमच्याकडे नारळ फोडत नसतील तर तो नारळ तुम्ही दही भातासोबत वाहत्या पानात सोडू शकता. तुमच्याकडे जी पद्धत असेल त्यानुसार तुम्ही करू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.